एक काळ होता जेव्हा जनता पार्टीमधून, तेव्हाच्या जनता पार्टीमधून भाजप, तेव्हाचा जनसंघ यासाठी बाहेर पडला होता, कारण RSS बरोबर संबंध आहेत आणि आम्हाला दुहेरी सदस्यत्वाचा मुळीच वाईट वाटत नाही असा त्यांनी दावा केला होता, त्यांच्यावर टीका होत होती. आज जनसंघ, आताचा भाजप, मात्र म्हणणं आहे की आम्ही आता स्वतःला स्वतः चालवू शकतो. वाजपेयींच्या काळामध्ये RSSची गरज होती. यावेळी पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे, कारण साक्षात JP Nadda जे पक्षाध्यक्ष आहेत त्यांनी म्हटलेलं आहे भाजप आता स्वयंपूर्ण झाली आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
भाजपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज संपली. भाजप अध्यक्ष JP नड्डांच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण.
तो दिवस आता लांब नाहीये की एक दिवस modi संघाला सुद्धा नकली संघ म्हणतील.
JP नड्डाच्या ह्याच्यावरनं सरळ सरळ दिसतंय की भारतीय जनता पक्षाला आता RSS नको आहे.
भाजपच संघाला संपवणार, ठाकरे आंबेडकरांचा घणाघात. भाजपची मातृसंस्था असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आता भाजपलाच गरज राहिली नाहीये का, अशा चर्चांना लोकसभा निवडणुकीच्या मध्यातच उधाण आलंय. आणि याला कारण ठरलीये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची एक मुलाखत. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत JP नड्डांनी संघ आणि भाजपच्या नात्यावर भाष्य केलंय आणि इथूनच एका नव्या वादाची सुरुवात झाली आहे. या मुलाखतीत JP Nadda काय म्हणालेत पाहूयात. पत्रकाराने प्रश्न विचारला, अटल बिहारी वाजपेयींच्या काळातील आणि आत्ताच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या नात्यात नेमका फरक काय? यावरती JP नड्डांनी उत्तर दिलं, सुरुवातीला आम्ही अकार्यक्षम असू, आम्ही थोडे कमकुवत असू, तेव्हा भाजपला RSSची गरज होती. आज भाजपची ताकद वाढली आहे, आम्ही सक्षम झालोय, म्हणून भाजप स्वबळावर चालतीये. त्यानंतर पत्रकारानं पुन्हा एक प्रतिप्रश्न केला, मग आता भाजपला RSSच्या पाठिंब्याची गरज नाही का? त्यावरती JP नड्डांनी उत्तर दिलं, भाजप पक्ष वाढला आहे, प्रत्येकाला आपापली कर्तव्ये आणि भूमिका मिळाल्या आहेत. RSS ही एक सांस्कृतिक आणि सामाजिक संघटना आहे, तर भाजप एक राजकीय संघटना आहोत. हा गरजेचा प्रश्न नाही, ती एक वैचारिक आघाडी आहे. आम्ही आमचे काम आमच्या पद्धतीने करत आहोत. या मुलाखतीत JP Nadda स्पष्ट म्हणतायत, भाजप जेव्हा कमकुवत होती तेव्हा संघाची गरज होती, मात्र आता भाजप ताकदवार झाली आहे. आता याच मुलाखतीचा आधार घेत उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर आणि विजय वडेट्टीवारांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. देशातील विरोधी पक्ष आणि मित्र पक्षांप्रमाणेच भाजप आता जन्मदेत्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला देखील संपवू पाहतोय, असा टोला मविआच्या नेत्यांसह वंचित आघाडीने लगावलाय.
तो दिवस आता लांब नाहीये की एक दिवस modi संघाला सुद्धा नकली संघ म्हणतील. नड्डांचा एक इंटरव्ह्यू आलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय, स्पष्ट सांगितलंय की आम्ही आता स्वयंपूर्ण झालेले आहे, भाजप आता स्वयंपूर्ण झाले, आम्हाला आता संघाची गरज नाहीये. आपल्या मराठीत आपण बोलतो की 16वं वरीस धोक्याचं, तसं संघाच्या बाबतीत आता 100वावं वरीस धोक्याचं होतंय. म्हणजे 100व्या वर्षी संघच असणार नाही.
ज्या शिडीने वरती आली ती शिडी सोडायला तयार आहेत. मी मध्यंतरी असणारा Mohan Bhagwat यांना असणारा प्रश्न विचारला होता की मागच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र modi कधी भेटले होते का? तुम्ही भेटायची वेळ मागितली त्यावेळेस तुम्हाला भेटण्याची वेळ दिली का? याचं उत्तर अजून आलं नाही. JP नड्डाच्या ह्याच्यावरनं सरळ सरळ दिसतंय की भारतीय जनता पक्षाला आता RSS नको आहे.
नाही बघा, जे राष्ट्रवादीला नकली म्हणतात, जे उद्धव ठाकरेला नकली म्हणतात, ते RSSलाही नकली म्हणतील. ज्या कुशीतून जन्मलेत हे दिल्लीत बसलेले दोघेही, यांना कुठली दयामाया आहे अशातला विषय नाही, किंवा त्यांना आम्ही असं म्हणतो की ते नैतिकतेला धरून काम करतायत असंही नाही. त्यामुळे ज्यांनी जन्म दिला त्यांच्याशी सुद्धा ते बेमानी करू शकतात, त्यांना त्याची गरज नाही. गरज सर्व वैद्य मरोसाला येते, त्यांची गरज संपली आहे. आणि हे जर बेमानी करून निवडणुका जिंकायचं तंत्र अवलंबलं असेल तर मला वाटतं की कोणाची साथ घ्यायची गरज पडत नाही असं ते दिसतंय.
JP नड्डांच्या संघाबाबतच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रातील भाजप नेते मात्र चांगलेच बुचकळ्यात पडलेत. JP Nadda नेमकं बोलतायत तरी काय आणि भाजपच्या दिल्लीतील वरिष्ठांचं नेमकं चाललंय तरी काय, हाच प्रश्न बहुधा महाराष्ट्रातील भाजप नेत्यांना पडला असावा. म्हणूनच JP Nadda असं बोललेच नसतील अशी सारवासारव राज्यातील भाजप नेत्यांकडून केली जातीये.
विचार परिवार हा आमचा अत्यंत आत्म्यासारखा आहे आणि विचार परिवाराचं मोठं योगदान आमच्या सर्वांच्या विजयामध्ये आहे. शेवटी विचार परिवाराने आमची भूमिका जी आहे ती एका राष्ट्रहिताकरता आहे, राष्ट्र प्रथम आहे आणि त्यामुळं तुम्ही त्या ट्विटचा वेगळा अर्थ काढू नका. खरं तर प्रचंड ताकदीने आम्ही सर्वांनी काम केलं आहे.
मला वाटतं हे आपण जे स्टेटमेंट सांगताय ते असं असू शकत नाही. नड्डाजी असं स्टेटमेंट करणारच नाही. हे कोणीतरी पेरलेलं स्टेटमेंट आहे आणि म्हणून मला वाटतं हे सर्व निरर्थक आहे.
आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर उद्धवजी तुम्ही टीका केली आहे, संघाच्या टोपीवर तुम्ही टीका केली आहे, संघाच्या भूमिकांवर तुम्ही टीका केली आहे. संघाचा निवडणुकीशी काही संबंध नसताना त्याच्यावर टीका करून मतं मिळवण्याचा प्रयत्न हे एका हिरवी चादर खुश करण्यासाठी तुम्ही करताय.
तर संघाच्या विचारसरणीत जन्माला येणारी प्रत्येक संस्था संयमपूर्ण व्हावी हीच संघाची इच्छा आहे आणि भाजपही संयमपूर्ण झालीय असं म्हणत संघाचे विचारक वसंत काणे यांनी या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला.
गरज भाजपची तर गरज माझ्या मते केव्हाच संपली असली पाहिजे. एवढा मोठा राजकीय पक्ष आहे, 10 वर्ष झाली त्यांचं देशामध्ये राज्य आहे, तर तो पक्ष जर असा अवलंबून राहिला तर कसं होईल हो? त्यामुळे तो पक्ष तर केव्हाच स्वयंपूर्ण झाला असेल संघाच्या अपेक्षेप्रमाणे. आणि बाकीची जी क्षेत्र आहेत, जवळजवळ 25-30 क्षेत्रात काम चालू आहे, ती सुद्धा त्यातली बहुतेक ही अशा प्रकारे स्वयंपूर्ण झाली आहेत, स्वतःच्या भरवशावर ते उभे आहेत आणि तसेच असावेत ही संघाची अपेक्षा आहे. उलट अवलंबून राहणं हे गैर आहे.
आता ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरून एवढा वाद सुरू झालाय त्याच संघाबद्दल आणि भाजपच्या जन्माचा थोडा इतिहास देखील या निमित्तानं समजून घेऊयात. 27 सप्टेंबर 1925 रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. केशव हेडगेवार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पहिले सरसंघचालक झाले. मात्र 1948 साली महात्मा गांधींच्या हत्येनंतर RSS वर बंदी घालण्यात आली. बंदीमुळे तत्कालीन सरसंघचालक गोळवलकरांना राजकीय पक्षाची गरज भासू लागली. गोळवलकरांनी पत्रक काढत संघ स्वयंसेवकांना राजकीय पक्ष काढण्याची मोकळीक दिली. त्यानंतर 5 मे 1951 साली गोळवलकरांच्या सहमतीनं डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी जनसंघाची स्थापना केली. 1951 ते 1971 या कालखंडात जनसंघ पक्षानं 5 वेळा लोकसभा निवडणूक लढवली. पुढे 1977 साली आणीबाणीनंतर जनसंघ मोरारजी देसाईंच्या नेतृत्वातील जनता पार्टीत विलीन झाला. मात्र 1979 मध्ये मोरारजी देसाईंचं सरकार पडलं आणि जनसंघाच्या नेत्यांना नव्या पक्षाची गरज भासली. त्यानंतरच 6 एप्रिल 1980 साली भारतीय जनता पार्टी म्हणजेच भाजपची स्थापना झाली. एका अर्थे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या उदरातून जन्मलेला जनसंघ आणि जनसंघाच्या कुशीची ऊब आणि जनता पार्टीतली धुसळण या दोन्हीतून भाजपचा जन्म झाला. मात्र आता JP नड्डांच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबाबतच्या वक्तव्यानं याच मातृसंस्थेची भाजपला खरंच गरज राहिली नाही का, अशी चर्चा रंगू लागली आहे. Bureau report, Pudhari news.